शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी अमरावतीमधून सुरू केलेलं आंदोलन नागपुरात काल पोहोचलं. कालपासून या आंदोलनाची तीव्रता वाढलेली आहे. आपण पाहू शकतो सध्या नागपूरमध्ये येणारे अनेक मार्ग बंद झालेले आहे. बच्चू कडूंचा याच ठिकाणावरून जवळपास दोन किलोमीटर समोर आंदोलन सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा जो मार्ग आहे नागपूर चंद्रपूर मार्ग आहे, यासोबतच जबलपूर जो महामार्ग आहे तोही सुद्धा बंद आहे. काल संध्याकाळपासून बच्चू कडू नागपुरात पोहोचल्याबरोबर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. आंदोलनाची धग पाहता पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात आलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो पोलिसांच्या मोठ्या गाड्या या ठिकाणी आहे, वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहे. बच्चू कडू यांनी दुपारी बारा वाजेपर्यंतचा अल्टिमेटम सरकारला दिला आहे. बारा वाजेपर्यंत सरकारने ऐकलं नाही तर रेल रोको करणार आणि त्यानंतर विमानसेवा सुद्धा ठप्प करणार असा निर्धार त्यांनी केलेला आहे. आता याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे की सरकार बच्चू कडूंच्या मागण्याकडे कशा पद्धतीने पाहते. बच्चू कडूच्या आंदोलनात राजू शेट्टी असो, रविकांत तुपकर असो आणि शेतकरी नेते जमलेले आहे आणि या आंदोलनाची धग आता कुठपर्यंत वाढत जाते हे आता पाहावं लागणार आहे. Chetan Vyas, Saam T V news, Nagpur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.